नमस्कार, मी सुनीता पटाईत आपले happy gardening मध्ये स्वागत करते. आज मी आपणास तुळशीबद्दल सांगणार आहे. तुळशीला पावसाळ्याच्या दिवसात तुळशीवर कशी केअर करायची, तुळशीची कशी केअर घेतल्याच्या नंतर आपल्या तुळशी खराब होणार नाहीत, पाने पिवळे पडणार नाहीत आणि ती काय केअर करायची ते मी पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, कुठे स्किप करू नका आणि सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. ही पहा माझी तुळशी, ही तुळस माझी एक तर फेब्रुवारी मार्च महिन्यात लावलेली आहे. मार्च महिन्यात लावलेली ही तुळशीचे प्लॅन्ट हे पहा किती छान असे आलेले आहे. आणि ते प्लॅन्ट चांगल्या राहण्यासाठी आपण आपल्या तुळशीची काही केअर करावी लागते आणि ती केअर कशी करायची ती मी पुढे सांगणार आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा. ही पहा ही तुळस आणि ह्या तुळशीला अशा ठिकाणी ठेवा की त्या तुळशीला कमीत कमी 4 ते 5 तास ऊन लागेल अशा ठिकाणी ठेवा, म्हणजे तुळशीची वाढ होते. तुळशीला ऊन लागणे फार गरजेचे असते आणि पाणी त्याला दररोजची दररोज देत राहा, पण जास्त पाणी झाले तरीही तुळशीचे पाने पिवळे होतात, कारण पावसाळ्याच्या दिवसात वातावरण थंड असते. थंड म्हणण्यापेक्षा मॉइश्चर असते वातावरणात आणि त्यामुळे आपल्या तुळशीच्या प्लॅन्टला त्याची कुंडी कोरडी झाल्यानंतरच आपण त्याला पाणी देऊ शकतो. आणि दररोज जर आपण आपल्या तुळशीला पाणी घालत असाल तर थोडे थोडे घाला, म्हणजे त्याला जास्त पाणी होणार नाही आणि फंगसचा अटॅक होणार नाही आणि आपली तुळशी खराब होणार नाही. यासाठी आपण पावसाळ्यात जास्तीत जास्त पाणी घालायचे नाही, थोडे थोडे पाणी घालायचे आणि महिन्यातून एक वेळेस किंवा 3 आठवड्यातून एक वेळेस त्याच्यावर काही कामे करायचे, म्हणजे आपली तुळस खराब होणार नाही आणि तुळस चांगली येईल. त्यासाठी पुढे काय काम करायचे ते मी पुढे सांगणार आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. त्याच्या मातीत फंगस लागू नये आणि पिवळे पाने पडू नयेत यासाठी आपण आपल्या घरातीलच वस्तू टाकली तर आपल्या तुळशीची चांगली केअर होते आणि तुळशीची वाढ चांगली होते. तुळशीला फंगस लागत नाही, त्याच्या मातीला फंगस लागत नाही आणि तुळस खराब होत नाही. त्यासाठी आपण महिन्यातून एक वेळेस किंवा 3 आठवड्यातून एक वेळेस आपण आपल्या तुळशीला आपल्या घरातील हळदी पावडर, ही हळदी पावडर आपल्या तुळशीच्या मातीत टाका आणि ही हळदी पावडर आपण आपल्या तुळशीच्या मातीत कुंडीच्या हिशोबाने टाका. जर छोटी कुंडी असेल तर अर्धा चमचा आणि मोठी असेल तर 1 चमचा जर आपण हळदी पावडर टाकली आपल्या कुंडीच्या मातीत तर आपल्या कुंडीतील मातीला फंगस लागणार नाही आणि आपली तुळस खराब होणार नाही, पाने पिवळे पडणार नाहीत आणि तुळशीची वाढ पण चांगली होईल. यासाठी आपण महिन्यातून एक वेळेस तुळशीला हळदी पावडर देणे गरजेचे असते. आणि आपल्या तुळशीला जर मंजुळा आले असतील तर त्या मंजुळ्या पण काढून टाका, म्हणजे आपल्या तुळशीची वाढ सुरू होईल. जर तुळशीला मंजुळा आलेल्या असतील तर त्या मंजुळा नाही तोडल्या तर तुळस बी तयार करण्यास तयारी करेल आणि त्याची वाढ होणार नाही. यासाठी आपण आपल्या तुळशीच्या मंजुळ्या वेळोवेळी काढून टाका, म्हणजे तुळशीची वाढ चांगली होईल. नवनवीन फुटवे येतील, नवनवीन तुळस फुटेल. त्यामुळे आपण आपल्या तुळशीला आलेल्या मंजुळा काढून घ्या किंवा जास्त मोठ्या फांद्या झाल्या असतील तर त्या फांद्या पण थोड्या थोड्या कट केल्या तरी चालतील, कारण तुळशीच्या मंजुळा काढल्या तर तुळशीची नवीन ग्रोथ सुरू होते आणि तुळस चांगली येते. आणि त्याला 3 ते 4 तास ऊन लागेल अशा ठिकाणी ठेवा, म्हणजे तुळशीची वाढ चांगली होईल आणि तुळस आपली चांगली येईल. ह्या 3-4 गोष्टीची जर आपण केअर घेतली तर आपली तुळस चांगली येईल. तुळशीची रिपोर्टिंग कशी करायची, तुळशीची रोपे कसे तयार करायचे तो पण मी व्हिडिओ शेअर केलेला आहे, तो पण व्हिडिओ आपण पाहू शकता. आपण तुळशीच्या कुंडीत हळदी पावडर कोरडी टाकू शकतो किंवा त्याचे पाणी पण करून टाकू शकतो. जे आपल्याला करता येईल ते करा. जर तुमची कुंडी कोरडी असेल तर तुम्ही पाणी पण टाकू शकता आणि जर तुमची कुंडी ओली असेल तर त्याला हळदी पावडर टाका आणि पाणी मात्र चेक करून द्या. जास्त पाणी झाले तरीही आपण आपल्या तुळशीचे पाणी पिवळे पडून तुळस खराब होऊ शकते. त्यासाठी आपल्या तुळशीची केअर घेणे फार गरजेचे असते. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.